राक्षस काय करतो? हा देहरूपी देहामध्ये बसलेला अहंकार रूपी राक्षस काय करतो? तर नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. ज्ञानोबाराय सांगतात आपल्याला की नवल अहंकाराची गोठी, नवल अहंकाराची गोठी. अहंकार काय करतो? तर विशेष न लगे अज्ञानी लोकांच्या मागे तो जात नाही. जो ज्ञानवान बुद्धिवान व्हायला बघतो, जो मोठा व्हायला बघतो, त्याच्याच बकुंडीला पकडतो आणि त्यालाच सगळीकडे नाचवतो आणि शेवटीला त्याला आपटून ठेवतो त्या माणसाला. एखाद्या माणसाला वाटतं मी खूप मोठा झालो, पण तो पैशाचा अभिमान, देहाचा अभिमान, सुंदरतेचा अभिमान, ज्ञानाचा अभिमान, बुद्धीचा अभिमान, असे अनेक प्रकारचे अभिमान माणसाच्या शरीरामध्ये आहेत. आणि हे सर्व अभिमान काय करतात? माणसाला धरून खाली आणतात. आणि हा अहंकारच माणसाला नाचवतो. आणि ह्या अहंकाराने काय होतो? प्रत्येक माणसाकडे असलेल्या ज्ञानाचा नाश करून टाकतो. जे जे त्याच्याकडे ज्ञान आहे त्या अहंकाराने त्या ज्ञानाचा नायनाट होतो, लय होतो ज्ञानाचा. का तर अहंकार पुढे येतो. आणि म्हणून लिहिले महापुरे झाडे जाती परंतु लवाले वाचती. म्हणजे काय याचा अर्थ? महापुरे झाडे जाती परंतु लव्हाले वाचती. ज्ञानोबाराय सांगतात की मोठी मोठी पुरं येतात आणि त्या पुरामध्ये मोठे मोठे झाडं असतात, खूप उंच उंच झाडे असतात, मोठी मोठी जाडजूड असतात आणि त्या पुराच्या पाण्यामध्ये ती वाहत जातात. का तर ती ताठ राहतात, ती वाकत नाही. आणि लव्हाला असतो तो पुराचा पाणी आला की वाकतो आणि पाणी त्याच्यावरनं निघून जातो, वाकतो, झुकतो तो आणि झुकल्यानंतर पाणी त्याच्यावरनं निघून जातो. कितीतरी क्युबेक्स पाणी त्या लवाल्यावरनं जातो, पण तो वाकलेलाच असतो. आणि ज्या वेळेला पूर ओसरतो त्यावेळेला झाडांनी जागा सोडलेली असते, सगळी झाडं वाहून गेलेली असतात, घरं दारं सगळी वाहून गेलेली असतात, पण तो लव्हाला परत उभा राहतो, जसाच्या तसा उभा राहतो परत. तसं माणसाने काय केलं पाहिजे की फललिया तरूच्या शाखा, दुसरा दृष्टांत देतात ज्ञानोबाराया, फललिया तरूच्या शाखा सहजी भूमीशी उतरे देखा. बघा यातनं बोध घ्या. फललिया तरूच्या शाखा सहज भूमीशी उतरे देखा, म्हणजे ज्या झाडावर, ज्या झाडाच्या फांदीवर फळं आल्यात आणि त्या फळांचा वजन एवढा झालाय त्या फांदीला की त्या फांद्या आकाशाकडे जात नाही बरं का, त्या फांद्या त्या जमिनीकडं झुकल्या जातात. का फललिया तरूच्या शाखा सहजी भूमेशी उतरे देखा. भूमीकडे त्या काय करतात, वाकल्या जातात भूमीकडे. तैसे जीव विषया शेखा खालावती जे, जे जीव या तरुणच्या वरती आलेल्या फळाप्रमाणे ज्या फांद्या वाकल्या जातात आणि तीच फळं आपल्याला प्रत्येकाला उपयोगाला येतात, कारण त्या नमलेल्या असतात त्या फांद्या. तसं जो माणूस त्या तरूच्या शाखेला आलेली फळं आणि ती फळं का बरं वाचतात, तर ते फांद्या झुकल्या जातात आणि मग ते माणसाला त्या फळांचा स्वाद घेता येतो. तसं जो माणूस का जीव विषया शाखा खालावती जे, तसं जो संत आहे, जो सद्गुरू आहे, तो काय करतो, तर सगळ्यांसमोर नतमस्तक होतो. तो अभिमान दाखवत नाही, कारण तो परिपूर्ण असतो. जशा त्या फांद्या परिपूर्ण आहेत, कारण त्यांना फळं आलेली आहेत, तसं जो माणूस ज्ञानाने परिपूर्ण असतो तो कधी पण सगळ्यांना हात जोडून नमस्कार करतो. तसं आपण असलं पाहिजे. प्रत्येक माणसाने वाकून असलं पाहिजे, तर लव्हाल्यासारखं, त्या झाडांच्या फांद्यांसारखं. का फललिया तरूच्या शाखा सहज भूमेशी उतरे देखा, तैसे जीवविषया शाखा खालावती जे. म्हणजे आपल्याला स्वतःला कमी समजतात जे ज्ञानी असतात ते. निज प्रकृतीची या निष्ठा देहदुर्गा अभिमान लाटा झाल्या वरिष्ठ हेतू. देहदुर्गी गुण अहंकार, देहदुर्गी गुण अहंकार. अहंकार कशामुळे आहे? देहरूपी दुर्गामध्ये, दुर्ग म्हणजे किल्ला, देहरूपी किल्ल्यामध्ये गुण अहंकार, गुण आहेत माणसाकडे, प्रत्येक माणसाकडे गुण आहेत. रजगुण आहे, तमगुण आहे, सत्वगुण आहे. आणि गुणांनी काय केलंय, गुण आहेत म्हणून माणसाकडे अहंकार आहे. आणि गुण गेले की माणसाचा अहंकार निघून जातो. मग प्रत्येक माणसाकडे सत्वगुण आहे, रजगुण आहे, तमगुण आहे, तिन्ही गुणांनी युक्त असलेला असा शरीर आहे प्रत्येकाचा. मुळी देह त्रिगुणाचा, सत्व रज तमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण सत्वगुणे भगवत भक्ती, रजगुणे पुनरावृत्ती आणि तमगुणे अधोगती पावती मानव, संत रामदास सांगतात. मग हा गुणांचाच खेळ आहे. सत्वगुण तर एवढाच घातकी आहे माणसाला की त्याला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही, मी चांगलं काम करतो, कोणाला वाईट बोलत नाही, मी कोणाच्या मध्यात जात नाही. हा सत्वगुण आहे. आणि हा सत्वगुण माणसाला भक्ती मार्गाला आडवा येतो, भक्ती करून देत नाही. कारण त्याला वाटतं मी एकदम चांगला आहे, मी कोणाचं वाईट चिंतत नाही.
आणि जो माणूस रजोगुण आहे, तमगुण आहे, मग त्याला पश्चाताप होतो. एखादं वाईट काम त्याच्या हातातनं झाला, मग पश्चातापाने तो काय करतो, भगवंताच्या मार्गाला लागतो. पण सत्वगुणशील संपन्न माणूस भक्ती मार्गाला कमी पडतो. आणि रजोगुण तमगुण ही वृत्ती जी आहे ती वृत्ती काय करते, माणसाला पुढे घेऊन जातो. आणि ज्या वेळेला तो आपटतो, आपटल्यानंतर मग त्याला पश्चाताप होतो आणि मग त्याच्याकडून भक्ती होतो, खरी भक्ती होतो. देहदुर्गी गुण अहंकार दुर्ग सामग्री विकार, म्हणजे दुर्ग सामग्री म्हणजे दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणजे देहरूपी किल्ल्यामध्ये सगळे विकार आहेत. देहरूपी किल्ल्यामध्ये विकार भरलेले आहेत. अवघी प्रकृतीच साचार, संपूर्ण प्रकृती त्यांच्याकडे, प्रकृतीचं म्हणजे देहाचंच भान आहे त्यांना. तदाकार भास, प्रकृती साचार तदाकार भासत, म्हणजे त्याला प्रकृतीच खरी वाटते. प्रकृती म्हणजे जे दिसतं ते खरं वाटतं त्या माणसाला, कारण गुण आहे त्याच्याकडं, त्यांच्याकडं अहंकार आहे, गुण आहे. आणि त्या गुणांनी, त्या अहंकाराने विषयासक्त असल्यामुळे प्रकृती विषयासक्त आहे आणि त्यांना त्या विषयांची आसक्ती असल्यामुळे खरं वाटतं. तदाकार भासत, प्रकृती साचार, प्रकृती खरी आहे आणि ती तदाकार भासते. गगनी गंधर्व नगर जाण, आता त्याने दृष्टांत दिला. गगनामध्ये गंधर्व नगर जाण, माड्या गोपुरे वन उपवन, तैशी प्रकृती आपण नाना विकारे जाण भासत. आता त्यांनी दृष्टांत दिला. बघा, शरीराशी संयुक्त असलेला दृष्टांत भगवंताने उद्धवाला दिलेला आहे. काय सांगतो उद्धवाला? गगनी गंधर्व नगर जाणं, गगनामध्ये गंधर्व नगर, गंधर्वांची नगरे आहे. जशी संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला सूर्य अस्ताला जातो त्यावेळेला जो संधी प्रकाश असतो त्या प्रकाशामध्ये आपल्याला कधी असं वाटतं की त्या ढगांवरती, त्या आकाशामध्ये देवांचे आकार दिसतात, कधी चंद्राचा आकार दिसतो, तर कधी बगीच्याचा आकार दिसतो, कधी मूर्त्यांचा आकार दिसतो, तर कधी बकरीचा आकार दिसतो, झाडांचा आकार दिसतो. असे आपल्याला आकार दिसतात. गगनी गंधर्व नगर, आणि जसं काय ते नगरच वस्ती झालेली आहे. त्या नगरामध्ये झाडं आहेत, झाडं झुडपं आहेत, फुलं आहेत, तिकडे काय मूर्त्या, असं वाटतं मूर्त्या बसवलेल्या आहेत संध्याकाळच्या वेळेला. गंधर्व नगर त्याला म्हणतात, संधी प्रकाश असतो त्यावेळेला. आणि माड्या गोपुरे, बघा माड्या म्हणजे इमारतींसारखा आकार असतो, गोपुरे असतात, वन असं वाटतात, उपवन असं वाटतात. तैशी प्रकृती आपण नाना नाना कार्य जाण भासत, तशी प्रकृती माणसाला भासते, ही प्रकृती आहे ती भासते माणसाला. कशावर भासते? तर त्या गंधर्व नगरामध्ये म्हणजे गगनामध्ये गंधर्व नगर त्याला भासतो. खरं आहे का ते? अजिबात खरं नाही, पण दिसतं आपल्याला त्या संधी प्रकाशामध्ये आपल्याला दिसतो, पण ते खरं आहे का? डोळ्याला आपल्याला दिसतो, पण ते खरं आहे का? तर ते खरं नाही आहे. जैशी मृगजलाची सरिता दुरोनी दिशे प्रवाहता, तेवी प्रकृतीची सर्वता नानाकारता भासे. आणि अजून एक दृष्टांत दिला, पहिला गंधर्व नगराचा दिला, दुसरा दृष्टांत मृगजलाची सरिता. जसं काय दुपारच्या वेळेला मृगजलाची नदीच वाहत चाललेली आहे, नदी भरून वाहत चालली असं वाटतं. दुरोनी दिशे प्रवाहता म्हणजे अशी ती वाहते असं वाटतं दुरून, मृगजळाच्या त्या नदी मृगजळाच्या पाण्याची नदी असं वाटतं, ती वाहत चाललेली असं वाटतं माणसाला. दुरून तसं दिसते आपल्याला, जवळ गेल्यावर आहे का? जवळ गेल्यावर ते काही, जेवढं जवळ जेवढं तुम्ही त्यांच्याकडे जाल त्या मृगजळाकडे आपण जसं जसं जाऊ तसं तसं आपल्याला ते पुढं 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 नेतो. पण ते आहे का तिथे? तर त्या मृगजळामध्ये थेंबभरही पाणी नाही, पण आपल्याला भासतं. तेवी प्रकृतीची सर्वथा नानाकारता भाषा. तशी प्रकृती मृगजळासारखी आहे, जे दिसतं ती मृगजळ आहे. पण हे कोणासाठी आहे मृगजळ? तर ज्यांनी ह्या आत्मज्ञानाशी जो एकरूप झालेला आहे, जो आत्मज्ञानी पुरुष आहे, जो संपूर्ण ज्ञान ज्याला झालेलं आहे. अज्ञानी लोकांसाठी पण हे आहे, पण अज्ञानी लोकांचं इकडे लक्ष नाही. कारण अज्ञानी माणसं काय, जे समोर येईल ते खायचं, म्हणजे प्राण्यांसारखे. प्राणी या कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. प्राणी या कामी भरू म्हणजे प्रत्येक माणूस काम वासनेमध्ये अडकलेले, अज्ञान माणूस काम वासनेमध्ये अडकलेला आहे. देहाचे वरी आदरू, आणि देह आपला चांगला झाला पाहिजे, सदृढ असला पाहिजे, कारण त्याला भोग आहेत त्या माणसाला, अज्ञानी माणसाला भोगाकडे त्याचं जास्त लक्ष आहे. म्हणून भोगी मनाला असू नये, भोगी मना असू नये, देह दुःख त्रासू नये. भोगी मन असल्यावर देहाला त्रास आहे. निरोगी मन असेल बरं का, निरोगी शरीर कधी राहील? तर आपला भोग ज्या वेळेला कमी होईल त्यावेळेला. म्हणून भोगी मन असू नये, देह दुःख त्रासू नये. देहाला दुःख होतो, त्रास होतो का? तर ज्याचं मन भोगी आहे म्हणून त्याला त्रास होतो. आणि भोगी माणसालाच रोग जास्त काय करतात, रोग बळावले जातात. भोगी मना असू नये, देह दुःख त्रासू नये, आणि पुढे आशा धरू नये जीवित्वाची. पुढं आपल्याला परत जन्माला येणं नाही असं ज्याने मनामध्ये धरलं त्यालाच हे ज्ञान प्राप्त होतो. आणि ज्याच्याकडं असं आहे की आहे तरुण तर घ्या मजा करून, असं ज्याचं मन आहे, मग त्याला इथं काय लिहिलंय, जैसा मृगजलाची सरिता दुरून दिशे प्रवाहता. मृगजल सगळ्यांना सारखाच दिसतो, ज्ञानी असो अज्ञानी असो, त्यांना सगळ्यांना सारखाच दिसतो. सगळ्यांना प्रवाहामध्ये, त्या मृगजलाच्या प्रवाहामध्ये असं वाटतं की असं वाटतं की नदीचा प्रवाह चालू आहे असं वाटतं. तेवी प्रकृतीची सर्वता नाना करता, तसं प्रकृती संपूर्ण भासमान आहे. पण ती कशावर आहे प्रकृती? तर ती प्रकृती त्या चैतन्य तत्वावर आहे, म्हणजे अधियज्ञावर आहे. पुढपुढं आहे ते अधियज्ञ म्हणजे काय आणि अधिभूत म्हणजे काय आणि असे दोन अधिष्ठित म्हणजे काय, हे सगळं पुढे पुढे आपल्याला आहे बरं का. जैशी मृगजलाची सरिता दुरून दिशे प्रवाहता, तेवी प्रकृतीची सर्वता नानाकार आभासे. ऐसे प्रकृती दुर्ग महाथोर, असा हा शरीर मोठा किल्ला आहे आणि तेथे नाना सामग्री विकार, तेथे अनेक प्रकारची सामुग्री आहे. पण ही सगळी सामुग्री काय करते? विकाराला वाढवते. जे जे घाली अहंकार ते एक साचार सांगेन. आणि ही सर्व प्रकृती त्या अहंकाराला काय करते? जे जे घाली अहंकार ते ते एक साचार सांगेन. म्हणजे अहंकार नाना प्रकारच्या विकारांनी सामग्री ठासून भरीत भरीत असतो आणि ते सविस्तर तुम्हाला सांगतो कसं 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 अहंकार माणसाकडे ठासून भरलेला असतो आणि तो कसं कसं माणसाला नाचवतो अहंकार, हे आता आपल्याला पुढच्या ओळीमध्ये आपल्याला भगवंत उद्धवाला सांगत आहे. आता काय सांगतात बघा, हे उद्धवा, माझी त्रिगुणात्मक माया अनेक प्रकारे भेद आणि अनेक प्रकारच्या विकल्पात्मक बुद्धी उत्पन्न करते. आता आपण गुणांवर, भगवंत गुणांवर आलेला बरं का. आता उद्धवाला गुण कसे असतात ते सांगतात आणि म्हणून सांगितलं, हे उद्धवा, माझी गुणात्मक त्रिगुणात्मक माया, माया कशी आहे? तिन्ही गुणांनी युक्त, तिन्ही गुणांनी भरलेली अशी माया आहे. रजगुण आहे, तमगुण आहे, सत्वगुण आहे. आणि या तिन्ही गुणांनी युक्त असलेला प्रत्येकाचं शरीर तिन्ही गुणांनी युक्त आहे. तुम्ही भारतातल्या एका मनुष्याचा शरीर घ्या आणि बाहेरचे जेवढे देश आहेत तेवढ्यांचा कोणाचंही शरीर घ्या आणि त्या शरीरामध्ये तीनच गुण आहेत. म्हणून तिन्ही गुणांनी युक्त असलेला शरीर मुळी देह त्रिगुणाचा रजसत्व तमाचा, लिहिलं की नाही? समर्थ रामदासाने लिहिले, प्रत्येक माणसाचा शरीर हा तिन्ही गुणांनी युक्त आहे. आणि म्हणून त्रिगुणात्मक माया अनेक प्रकारे भेद भेद निर्माण करतो. आपल्यातले गुण गेले की आपण निर्गुण होतो. निर्गुण म्हणजे परमात्मा निर्गुणच आहे, आपण परमात्मा स्वरूपच आहोत, पण आपल्याकडं गुण आहेत आणि ते गुण आपल्याला नाचवतात. रजोगुण आपल्याला चांगलाच नाचवतो. क्षणाक्षणाला माणसाचं मन बदली होतो रजोगुण. आणि तमगुण तर मग आपल्याला खा प्या मजा करा तमगुण करतो. आणि हा गुण माणसाला का, आणि सत्वगुण भगवत भक्तीकडे जरी घेऊन गेला तरी तोही गुणामध्येच मोडतो, कारण परमात्मा गुणातीत आहे. परमात्मा कसा आहे? मी गुणातीत आहे, गुणाच्या पलीकडे परमात्मा आहे. म्हणजे आपण कशातच मोडत नाही, आपली भक्ती कशातच मोडली जात नाही बरं का. आपली फक्त पूजाच आहे, भक्ती म्हणता येत नाही आपल्याला, कारण भगवंत मनाच्या पलीकडे, आपण मनावरच आहोत. भगवंत देहाच्या पलीकडे आहे, आपण देहबुद्धीवर आहोत. भगवंत गुणांच्या पलीकडे आहे, मी गुणातीत, पण आपण गुणांवरच आहोत. मग आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होईल का? ज्याचा त्याने विचार करा, ज्याचा त्याने अवलोकन करा, सिंहावलोकन करा. आपला एवढा अखंड आयुष्य गेला आणि आपण सिंहावलोकन करत नाही. आपण कुठे चाललोय ह्या प्रत्येकाने ज्याने त्याने बोध घ्यायला पाहिजे आणि त्या बोधावर आरूढ राहून, म्हणून सांगतो 2-2 3-3 तास ध्यान करा तरच प्रवचनाला बसा, अन्यथा जे काय जगामध्ये चाललेलं आहे ते जगच आपल्याला नको त्या दिशेला नेऊन टाकेल तुम्हाला. प्रत्येक मनुष्याला जगाच्या नादी लागला तो सवेची नागवला, जग आपल्याला नागडा करून टाकेल. का? तर जग सगळं विषयांमध्ये भरलेलं आहे आणि त्यांना विषयांचं ज्ञान आवडतं आणि त्यांना प्रपंचाचं ज्ञान आवडतं. बघा, विषयांचं बोललं तर लगेच माणूस दात वासून जोरजोरात हसतो आणि आत्मज्ञानाचं बोललं तर काहीच करत नाही त्याला, झोप येतो त्याला, जांभया देतो तो माणूस. आणि एखादा माणूस जांभया द्यायला लागला का समजाता ह्याला आत्मज्ञान अजिबातच नाही. कारण आत्मज्ञान ऐकताना एवढी एवढी स्थिती व्हायला पाहिजे, अजून सांग अजून सांग, किती तास झाले माहीत पडत नाही माणसाला. का आपल्याकडं ते आपणच आत्मा आहोत आणि आपलंच चाललेलं आहे. आणि आत्मज्ञानाकडे आलं तर लोक समजतात की नाही, हे महाराज काहीतरी भलतंच काहीतरी सांगतात आम्हाला. तुमचंच चाललंय, तुम्हालाच कळत नाही.
प्रत्येक जीवाचा जीव कसा असला पाहिजे, प्रत्येक जीवाची सोडवणूक जीवाने कशी करायला पाहिजे, आपले आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडावेगी, हे कोणी करतच नाही. आणि संसारामध्ये माणूस अडकतच चालले, अडकतच चालले. जो तो उठसूट काय करतो तर विषयांचंच सांगतो, प्रपंचातलंच सांगतो, आत्मज्ञान कोणी सांगत नाही. म्हणून आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. जे काय केलं आत्तापर्यंत आणि त्यातून तुम्हाला तुमच्याच आत्म्याचं, तुमच्याच आत्म्याशी तुम्ही एकरूप झाले नाही तर केलेले सर्व कर्म फुकट जातील. अंतिमती तैशी प्राणिया जाणगती. अंतकाली आपल्याला प्रपंचच त्रास देणार आहे. त्रास देणारे विषय आपल्या आतमध्ये आहेत. म्हणून भाग्य तो नव्हे धनपुत्र दारा, निकट सहवास संतांची या. नाथ बाबा सांगतात हरिपाठामध्ये, भाग्य तो नव्हे, मी भाग्यवान आहे, माझी बायको सुंदर आहे, माझा मुलगा चांगला आहे, माझी मुलगी चांगली आहे, माझा नात चांगला आहे, माझा नातूस चांगला आहे. भाग्य तो नव्हे धनपुत्र दारा, माझ्याकडे धन चांगलं आहे. याला भाग्य नाही सांगितलं नाथबाबांनी. भाग्य तो नोव्हे धनपुत्र दारा, हे भाग्य नाही की माझी बायको चांगली आहे, माझी मुलगा चांगला आहे, माझं घरदार इस्टेट चांगली आहे, माझ्याकडे अमाप पैसा पडले, हे भाग्य नाही. मग भाग्य कशाला सांगितलंय? निकट सहवास संतांची या, संतांचा सहवास तो स्वर्गवास. संतांच्या संगतीत जा, संत भेटले पाहिजे. संतांच्या संगतीमध्ये राहणं हा भाग्य आहे, हे भाग्य आहे. आणि ते भाग्य कशासाठी आहे तर आपली पद्मनाभ जोडण्यासाठी, असे तुकोबाराय सांगतात. संत दर्शने थोर लाभ पद्मनाभ जोडियाला. जोपर्यंत आपली पद्मनाभ जोडली जात नाही, जोपर्यंत आपल्या नाभीच्या ठिकाणी भजन चालू होत नाही, तोपर्यंत आपलं भजनच नाही, आपले केलेले सगळे कर्म फुकट जाणार आहेत. हे आम्ही सांगत नाही बरं का, संतांनी लिहिलं आहे आणि तुम्हाला प्रमाणसिद्ध ज्ञान आहे. पण लोकांना हे प्रमाण का कळत नाही? तर लोक अप्रमाणामध्ये वागतात, अहंकारामध्ये वागतात, गुणांमध्ये खेळे, गुणांचा खेळ आहे, विषयांचा खेळ आहे, अहंकाराचा खेळ चाललाय आणि तो तुम्हाला नाचवतो. म्हणून इथं काय सांगितलंय, ऐशी प्रकृती दुर्ग महाथोर. बघा, सगळ्यात प्रकृती हा किल्ला आहे मोठा आणि तो महाथोर आहे, तेथे नाना सामग्री, तिथंच विकार आहेत, प्रकृतीमध्येच विकार आहेत. म्हणजे आपल्या देह दुर्गा, देहामध्येच आपल्या विकार आहेत, देहामध्येच विकार आहे. जे घाली अहंकार, आणि म्हणून आपल्याला अहंकार आहे.
म्हणून आपले विषय गेल्या, वासना गेल्या, इच्छा, आकांक्षा, कामना, भावना सगळ्या गेल्या, रजगुण, तमगुण, सत्वगुण गेला, अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला आणि तिथंच आहे आणि सगळं इथंच आहे. आणि हाच किल्ला आपल्याला त्रास देतो. ते एक साचार सांगेन, मग ते सांगेन मी सांगतो. म्हणजे काय लिहिले ते, आणि अनेक प्रकारच्या विकल्पामुळे बुद्धी उत्पन्न होते आणि त्या मनाकडे संकल्प विकल्प तयार होतात. काय होतात? संकल्प विकल्प तयार होतात आणि ते संकल्प विकल्प माणसाला त्रास देतात. या देहामध्ये आपण आपले असलेले विचार, आपल्याकडे असणारे विचार जे आहेत ते विचार थांबले पाहिजे. ज्या वेळेला मनाचे विचार थांबतात त्यावेळेला विकार जातात. आणि ज्या वेळेला मनाकडे विचार, अनेक प्रकारचे विचार असतात, प्रपंचाचे असतात, कुठले कुठले असतात, पण ते विचार आपल्याला सगळीकडे फिरवतात आणि शेवटीला आपल्याला जी शांती आहे, ज्या आपल्या आतमध्ये शांती आहे, ती शांती काय करतात, घेऊन जातात आपल्याकडनं. आणि आपण अशांत होतो, आपण चिडखोड होतो. मग आपल्याला नाचवणारे विकार आपल्या आतमध्ये आहेत, पण ते विकार कधी शांत होतील तर ज्या वेळेला तुम्ही त्या आतमध्ये असलेल्या तैसा हृदयामध्ये रामो, हृदयामध्ये राम आहे आपल्या, त्या रामाचं भजन जोपर्यंत आपल्याला भजन हृदयामध्ये करा, जे काय तुम्हाला भजन मिळाले ते हृदयामध्ये करा. आणि हृदयामध्ये नुसतं भजन करून जमणार नाही, तर भजन कसं करायचं त्यासाठी आपल्याला तो श्री गुरु भेटला पाहिजे, तसा गुरु भेटला पाहिजे, तसे संत भेटले पाहिजे. आणि तसे संत जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत प्रत्येकाची फसगत आहे. हे आम्ही नाही बोलत बरं काय, संतांनी लिहिलं आहे. त्यासाठी भागवत वाचा, ज्ञानेश्वरी पूर्ण वाचा, तुकोबारायांच्या गाथा वाचा, काय लिहिलं ते बघा, आम्ही सांगत नाही. जे लिहिलंय ते प्रमाण सिद्ध ज्ञान आहे, त्याची आम्हाला अनुभूती आली आणि म्हणून आम्ही सांगायला आलोय. अनुभूती आल्या, अनुभव आले ते या जगा सांगत असे. हा भेद जरी अनेक विकारांचा असला तरी मुख्यतः आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक या तीन प्रकारांचाच आहे. <clears throat> भगवंत सांगतो उद्धवाला, हा भेद जरी अनेक विकारांचा असला, अनेक विकारांचा असला तरी पण मुख्यतः आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक या तीन प्रकारांचाच आहे. तिन्ही प्रकार आहेत. आध्यात्मिक आहे म्हणजे आतले ताप आहेत, आधिदैविक ताप आहेत आणि आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक हे तीन त्रिविध तापे पोळला. तिन्ही तापांनी माणूस पोळला आहे. आध्यात्मिक म्हणजे सगळे आतले ताप, ताप येणं बरं का. त्यानंतर अनेक माणसाच्या मनामध्ये विचार येतात आणि माणूस भ्रमिष्ठ होतो, हे आध्यात्मिक ताप आहे. आणि आधिदैविक ताप म्हणजे आपण मेल्यानंतर जे काय आपण कर्म केलेले असतात त्या कर्माचं भोग आपल्याला यमदूत येऊन आपल्याला जे काय करतात ते आधिदैविक. आणि आधिभौतिक ताप म्हणजे समर्थाने लिहिलं आहे, हाडं मोडणं, कुठून पडणं, डोळा फुटणं, असे बरेच त्याच्यामध्ये आहेत, वाचा तुम्ही ते. या तिन्ही तापा म्हणून त्रिविध तापे पोळला, संसार दुखे दुखावला, तोच एक अधिकारी झाला परमार्थाशी. परमार्थ त्यालाच जमेल जो त्रिविध तापे पोळला. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक या तिन्ही तापामध्ये जो पोळून निघेल आणि त्यालाच परमार्थ जमेल. ज्याच्याकडे चांगलं काही खायला प्यायला, ज्याच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, ज्याच्या बापाची अफाट कमाई आहे, <clears throat> अफाट संपत्ती आहे, मग तो माणूस परमार्थाकडे वळत नाही का? खावं पिवं ऐश करो मजा मारो असं त्यांचे दिवस असतात. कारण त्यांना हे परमार्थाकडे वळण्यासाठी त्यांना दुःख नाही कुठले. म्हणून जया नाही अनुताप हे त्याचे पूर्व पाप. ज्याला अनुताप नाही ते त्या मागच्या जन्मातले पाप आहेत असं समर्थ रामदासांनी दासबोधामध्ये लिहिलं आहे. जया नाही अनुताप हे त्याचे पूर्व पाप, क्षणाक्षणा विक्षेप पराधिकपणे. ज्याला ताप दुःख कष्ट नाही ते त्याच्या मागच्या जन्मीचे पाप आहे. म्हणजे जे काही मागच्या जन्मीचं पाप आहे आणि ह्या जन्माला येऊन पण जेवढे जेवढे पाप करता येतील तेवढे पाप करून माणूस काय करतो, अधोगतीला जातो. आणि म्हणून ज्याला अनुताप आहेत, लहानपणापासून ज्याला अनुताप आहेत तोच माणूस भक्ती करतो. म्हणून कुंतीने काय मागितलं, देवाने सांगितलं बघ कुंती तुला काय पाहिजे ते मागून घे. पण कुंतीने काय मागितलं की देवा मला सदोदित दुःखी ठेव. अरे रे रे, हे काय मागितलं म्हणतो. बरोबर आहे, देवा म्हणतो जर तू मला दुःखी ठेवलं तर माझं नाम अखंड मुखामध्ये राहील आणि तुम्हाला आम्हाला ताप नसतील तर हे होणार नाही. म्हणून माणसाला ताप असायला पाहिजे, आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक. तो त्रिविध तापे पोळला, संसार दुःखी दुखावला.